की गवार मिळाली आहे, ती अशी मी आता मोडून ठेवते. मला भाजी दाखवणार आहे करून याची छानपैकी. गवारची सुद्धा वेगवेगळ्या प्रकारांना भाजी होते. गवार भोपळा नसते गवार, त्याच्यामध्ये मी ते तुम्हाला गवार बटाटा अशी भाजी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. Ulka's किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला गवार गवारीची एक वेगळ्या प्रकारानं भाजी करून दाखवणार आहे. त्याचं साहित्य म्हणजे ती कशी करायची हे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. त्याच्यासाठी प्रथम मी ह्या गवाऱ्या घेतल्या आहेत, स्वच्छ मोडून स्वच्छ धुवून वगैरे अशा घेतलेल्या आहेत त्याचे दोर काढून. त्यानंतर कांदा घालणार आहे. कांदा, टोमॅटो, फोडणीसाठी तेल, <clears throat> हिंग, हळद, लाल तिखट, जिरं, म्हणजे रेग्युलर साहित्य आहे. मी आता तुम्हाला कृती दाखवते काय काय करायचं आहे ते. मी तेल घालते. या भाजीला थोडं तेल जास्त लागतं, कारण आपण याच्यात पाणी घालणार नाही हो, पाण्याशिवाय ही भाजी करणार आहोत. त्याच्यामुळे मी दोन चमचे मोठे तेल घातलं आहे. तेल तापलं आहे. आपण आता मोहरी टाकली आहे. मोहरीवर जिरं घातलं आहे. मी पहिल्यांदा हा बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. मी हे दोन कांदे बारीक चिरून घेतले. गवारीची भाजी खायला बरीच जण नाक मुरडतात, मग वेगवेगळ्या प्रकारानं केली की मग सगळी जणांनाच ते आवडते. तर मी त्यावर हळद घालणार आहे. कांदा चांगला परतून घेणार आहे. त्याच्यावर थोडं झाकण ठेवणार आहे. कांदा बावला थोडा की आपण मग टोमॅटो घालणार आहोत. हो, आता कांदा आपला बऱ्यापैकी थोडा बावलेला आहे, त्याच्यावर आपण टोमॅटो घालणार आहोत. तोही परतून चांगला बावून घेणार आहोत. आपला कांदा वगैरे बऱ्यापैकी आता बावलेला आहे. आता मी त्याच्यात सगळे मसाले घालणार आहे. पहिल्यांदा लाल तिखट भाजीला पुरेसं, ते लाल दिसलं तरी ते तिखट कमी आहे. नंतर हा गूळ घालणार आहे. गवार थोडी उग्र असते, त्याच्यामुळे गूळ आवश्यक आहे. त्याच्यात चमचाभर आणि चवीप्रमाणे मीठ. आपलं सगळं साहित्य घालून झालं आहे. हे मी सगळा मसाला व्यवस्थित तयार करणार आणि त्याच्यावर गवार घालणार आहे. किती सुंदर असा आपला मसाला तयार झालेला आहे, कांदा वगैरे व्यवस्थित. आता आपण त्यावर गवार घालायची आहे. पाणी घालणार नाही या भाजीत मी, वाफेवरच ही भाजी करायची आहे. असा आपला सगळा मसाला आता व्यवस्थित भाजीला लागला आहे. तर आपण झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवून ठेवून ती भाजी आपण शिजवून घेणार आहोत. या बाजूला नेहमी असं राहतं, त्याच्यामुळे इकडून व्यवस्थित नेहमी परतून घ्यायचं, कारण आपल्याला ती बाजू दिसत नाही, त्याच्यामुळे ते परतायचं राहतं. एक टीप घे तुम्ही, तुम्हाला लक्षात ठेवा, खरोखरच या बाजूला परतायचं शिल्लक राहतं. शेत आपली ही भाजी आपण आता हे झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. हे बघा, आपली भाजी छान अशी होत आलेली आहे. अजून एक दहा मिनटं मी बारीक गॅसवर ठेवणार आहे. भाजी आपली तयार, सुंदर भाजी. हे बघा, आपली भाजी आता तयार आहे. तर आपण ही सर्विंग बाउलमध्ये काढूया, डिशमध्ये काढूया. बघा, जितकी ती सुंदर दिसते तितकीच ती सुंदर लागणार आहे. नक्की करून बघा. खोबरं घालायचं ओलवर. अशी आपली भाजी तयार आहे. वेगळ्या प्रकारानं केलेली भाजी खाण्यासाठी तयार आहे. आता ही भाजी मी कशी केली याचा व्हिडिओ तुम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. यापूर्वी सुद्धा मी गवार भोपळा वगैरे भाजी दाखवलेली आहे, तेही माझे व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझे व्हिडिओ जर लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.